आकड्याचा खेळ संपला ते बरं झालं.
नाही, आकडे आकड्यांचा खेळ आता सांगायचंच नाही.
किमान नऊ महानगरपालिका
अजून अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली, जशी नाशिकमध्ये झालेली आहे, बाकीच्या ज्या महापालिका आहेत त्यांची सुद्धा त्यांच्या तिथल्याही युतीवरती आज उद्याच शिक्कामोर्तब होईल.
भाजपचे नेते म्हणतात की उद्धव ठाकरेंची शेवटची निवडणूक असेल, या इलेक्शनमध्ये त्याचे कार्यकर्तेच राहणार नाहीत असे भाजपचे लोक म्हणतात.
लोक कोण?
रावसाहेब दानवे.
ते स्वतः हरले भोकरदनला, त्यांचा स्वतःचा पराभव गावात.
त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही. जाऊ दे.
मला असं वाटतं की उत्तरं देवांना द्यावीत, दानवांना नाहीत. देवा बोलेल तेव्हा. मुंबईचा महापौर मराठी होणार आणि तो आमचाच होणार. मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्लाह हाफिज असं म्हणले आहेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत. <laughs> काय ते ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील.
सेना भवन समोर बॅनर लागले आहेत, बटोगे तो पिटोगे, उत्तर भारतीयांसाठी, उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे, यावर काय म्हणाल?
काय म्हणायचं काय म्हणायचं त्याच्यावरती? सगळ्यावर कसं बोलायचं रे?
पोलरायझेशन होत आहे असं वाटतं.
मला असं वाटतं आज मुंबईचं मी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा जशा होतील तशा तुम्हाला कळवलं जातील.